आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या मुंबईत पार पडलेल्या एका कार्यक्रमामध्ये अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलंय मलाही मुख्यमंत्री भावं वाटतं असं अजित पवार यांनी म्हटलंय अजित पवार यांच्या या वक्तव्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होतीये तर मलाही वाटतं अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं कुठं राही त्यामुळं म्हणाल्या की त्याच्या महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे आपल्याला सगळ्यांनाच तसं वाटत असतं परंतु शेवटी तो योग पण जोडून घ्यावा लागतो कारण मलाही वाटतं अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं पण कुठं जमत कधी ना कधी तो योग येईल नाही असं नाही जसं ममता बॅनर्जी तिथं झाल्या जय जयललितांनी स्वतःच्या ताकदीवर तामिळनाडूमध्ये अनेकदा राज्य त्यांनी मिळवलेलं आपण सगळ्यांनी बघितलं त्यांच्यावर पण एक चित्रपट पण निघाला की कशा प्रकारे त्यांना त्रास सहन करावा लागला परंतु त्यांच्यातनं मात करून त्यांनी तिथं स्वतःच अम्मा या नावाने त्या फार लोकप्रिय झालेल्या त्या काळाच्या नियतीच्या पुढं त्या जास्त काळ आपल्यामध्ये राहू शकल्या नाही त्या लवकर आपल्याला सोडून गेल्या परंतु अशा कितीतरी महिलांची नावं हे आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या वेग राज्यात मुख्यमंत्री झालेली त्या ठिकाणी घेता येतील आणि हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे इथं इथे होई त्यांना पुणेश्वर कैल्यदेवी होळकरांचा सावित्रीबाई फुल्यांचा राजमाता जिजाऊंचा रमाई माताचा अशा पद्धतीचा तारा राणीचा अशा अनेक महिला या महाराष्ट्राला मिळालेल्या आहेत आणि त्यांचं कर्तृत्व आमच्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आमच्या महिलांनी बघितलेलं आहे त्याच्यावर दोन दिवस पण फार काही लांब असेल असं मला काही त्या ठिकाणी वाटत नाही राज्यामध्ये अनेक पक्ष होऊन गेले अनेक वेळा वैचारिक मैंचा, मतभेद आमचे झाले परंतु मतभेद होता नये राज्यातील सर्व नेत्यांनी राजकीय कटाक्षानी पाळली पाहिजे अनेक नेत्यांच्या मध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्रीची उदाहरणं या महाराष्ट्राने पाहिलेली आहे आणि त्याच परंपरेनुसार महाराष्ट्राच्या विकासामध्ये राज्याच्या जणणघडणीमध्ये ज्यांनी अतिशय मोलाचं अशा प्रकारचं योगदान दिलेलं आहे त्या आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व आजी माजी मुख्यमंत्र्यांचा गौरव पण आपण मला वाटतं उद्याच्याच दिवशी करणार आहोत हा महाराष्ट्राचा राजकीय इतिहासातील एक सुवर्ण शिक्षण अशा पद्धतीचा राहणार आहे गौरक्ष आणि महाराष्ट्र आज आपण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या महिलांचा गौरव करत आहोत महिलांनी आज पुरुषांच्या बरोबर न शिक्षण